आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तुम्ही दोन भाऊ एकत्र आल्यानंतर thackeray brand होईल. बेस्टच्या निवडणुकीमध्ये भोपळा का आला? माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांची भेट घेतली आणि त्यांनी असं सांगितलं की मुंबईच्या विकासाचा आराखडा मी माननीय मुख्यमंत्र्यांना देईन. माझा राज ठाकरेंच्यावरती पूर्ण विश्वास आहे. पण एक गोष्ट मला कळली नाही राजसाहेब, तुम्ही दोन भाऊ एकत्र आल्यानंतर thackeray brand होईल आणि मग महाराष्ट्र सत्ता तुम्ही तुमच्या हातात आणणार अशा अनाभाग्या झाल्या होत्या. त्याचं काय झालं ते लोकांना कळलं पाहिजे. महाराष्ट्राला बेस्टच्या निवडणुकीमध्ये भोपळा का आला ते महाराष्ट्राला कळलं पाहिजे. आणि काल भोपळा आला आणि राजसाहेब तुम्ही आज लगेच मुख्यमंत्र्यांना भेटताय आराखडा घेऊन. हे तुम्हाला ठामपणे कळलं की आता महानगरपालिका आमची येणार नाही, महानगरपालिकेत देखील असा भोपळा होईल, म्हणून आता हा विकास आराखडा जो तुमच्याकडे होता तो तुम्ही आता मुख्यमंत्री नेऊन दिला. म्हणजे निवडणुकीच्या आधीच तुम्ही कबूल केलं, तुम्हाला खूप धन्यवाद. आभार आहे. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.